मी नितीनची मोठी बहीण. आमच्या कुटुंबामधील सर्वात मनमोकळेपणानं हसून खेळून राहणारी व्यक्ती म्हणजे माझा भाऊ नितीन. एवढा व्याप असून सुद्धा, त्याच्यामागं खूप मोठा व्याप आहे, तरीसुद्धा तो प्रत्येक नात्याकडे लक्ष देतो, प्रत्येकांच्या भावनांचा आदर करतो. असा हा माझा भाऊ. असा भाऊ लाभल्याबद्दल मला खूपच मी भाग्यवान समजते स्वतःला की बाबा माझं लहानपणीच असं हे लग्न झाल्यानंतर थोड्या दिवसातच पतीचं निधन झालं. मी कमनशिबी आहे असं मी म्हणताना लगेच माझा भाऊ म्हणायचा, तुला माझ्यासारखा भाऊ मिळाला हे तुझं किती मोठं नशीब आहे. मी त्याच्याबद्दल एक दोन ओळी बोलून दाखवते. असो कितीही व्याप असतोस सदा तू हसत मुख, असो कितीही व्याप असतोस तू सदा हसत मुख, यशाच्या प्रत्येक पायरीवर नात्यांची जाण ठेवणारा तू, यशाच्या प्रत्येक पायरीवर नात्यांची जाण ठेवणारा तू, तू ढेपे कुटुंबाची शान, तू ढेपे कुटुंबाची शान, फक्त इथे आज वाटते अण्णांचीच वाण. पूर्ण होऊ दे तुझ्या सर्व इच्छा, पूर्ण होऊ दे तुझ्या सर्व इच्छा. तुझ्या या वाढदिवसानिमित्त तुला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.